शुभविवाह या मालिकेच्या सत्तावीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये गोखले गुरुजींनी सांगितल्याचा प्रत्यय स्वप्नात नाही तर सत्यात आलाय. गायकवाड इन्स्पेक्टर सगळ्या कड्या जोडत जोडत आता इकडे पारितोष आणि अमोली यांच्या बाळापर्यंत पोहोचत हे बाळ हॉस्पिटलमधून पळवलेलं आहे हे सत्य उलगडलंय. त्यातच बाळाच्या अंगावरती जेव्हा बाळ सापडलं तेव्हा असणारं दुपटं याच्यावरून बाळाची ओळख पटणार आणि हॉस्पिटलच्या सगळ्या कड्या उलट्या जोडत रागिणीला रंगे हात पकडत आता भूमीने रागिणीनेच बाळ चोरलंय हे सत्य एका नर्सच्या तोंडून कसं बाहेर आलंय सगळं सगळं पाहूया. आजचा एपिसोड जबरदस्त आहे. इकडे डॉक्टर पारितोषला सांगायला लागतात, मिस्टर पारितोष, आपण जे काही शी सुसूत्र बाळासाठी वापरत होतो ते इथे फेल ठरताना दिसतंय आणि हे सगळं होत असताना बाळासाठी आपल्याला आईचं दूधच द्यायला पाहिजे. या सगळ्यामध्ये तुम्हाला कोणीतरी व्यवस्थितपणे सु अगदी सुदृढ असलेली आई पाहायला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये त्या आईचं दूधच बाळासाठी अमृत ठरेल आणि ही गोष्ट तुम्ही लवकरात लवकर लक्षात घ्या. असं म्हटल्यावरती आता त्या सांगतात, हे बघा, मी सुद्धा कोणती आई आहे का जी आपल्या बाळाला बाळाला दूध पाजण्यासाठी तयार होईल हे पाहते. यावरती भूमी सांगते, मी तयार आहे ना, मी या बाळाला दूध पाजण्यासाठी तयार आहे. यावरती अमोली चिडते. अमोली चिडल्यावरती म्हणते, ही सोडून कोणतीही बाई माझ्या बाळासाठी मला चालेल, पण ही बाई नको. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, इतक्या कमी वेळामध्ये तुम्हाला कोणतीही बाई सापडेल असं मला वाटत नाहीये आणि खरं सांगायचं तर भूमी या सुदृढ आहेत, निरोगी आहेत आणि मुळात त्या चांगल्या घरच्या आहेत, त्यामुळे त्यांच्या बाळा दुधामुळे बाळावरती चांगले संस्कार होतील. असं म्हणत डॉक्टर आपली बाजू समजवतात आणि त्यावरती भूमी सांगते, ऐक ना पारितोष, म्हणजे तू माझा मित्र आहेस, तू सेन्सिबल आहेस, तू एक गोष्ट लक्षात घे, आज बाळाला दुधाची गरज आहे आणि त्यासाठी बाळाला दूध पाजणं आवश्यक आहे, पण तितकंच आवश्यक माझी गरज सुद्धा आहे. मला सुद्धा या सगळ्यामध्ये तितकीच गरज आहे बाळाला दूध पाजण्याची, त्यामुळे मी तुमच्या बाळाला दूध पाजते, माझ्यासुद्धा हेल्थसाठी चांगलं आहे. तुम्ही पॉझिटिव्हरित्या विचार करा आणि मी तुम्हाला वचन देते की काहीही झालं तरी बाळाला दूध पाजण्या इथपर्यंतच मी माझा त्याच्याशी संबंध ठेवेन, त्यानंतर या सगळ्यामध्ये मी कोणताही संबंध ठेवणार नाही. असं म्हणत भूमी आपल्या परीने जे काही तिला करता येईल, जे काही तिला सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न करत असते. इकडे अमोली मात्र या गोष्टीमध्ये पूर्णपणे निगेटिव्ह असते आणि ती कोणतीही गोष्ट ऐकायला तयार नसते. डॉक्टर म्हणतात, हो, भूमी जे बोलतायत ते मला पटतंय, कारण तुम्हाला अशी आई कुठेही मिळणार नाही आणि मुळातच कोणतीही बाई दुसऱ्याच्या मुलाला दूध पाजताना शंभर वेळा विचार करणार आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये भूमीचा विचार करावा असं मला वाटतंय. बाळाच्या हेल्थसाठी सध्या इतक्यात लवकरात लवकर कोणीही मिळणार नाही, त्यासाठी भूमीची मदत घ्यावी.
यावरती मग अमोली सांगायला लागते, नाही पण ही भूमी जर का माझ्या बाळाला दूध पाजेल तर त्याच्यावरती अधिकार गाजवेल, मी बघितले ना भूमीला असं वागताना. यावरती मग आता भूमी सांगायला लागते, नाही अमोली, मी तुला वचन देते, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये बाळाला अजिबात माझं म्हणणार नाही. पारितोष तिला समजावतो, हे बघ आज जे काही चाललंय ना यामध्ये आता भूमी जे म्हणते ती गोष्ट आपल्याला ऐकावीच लागेल, तू समजून घ्या अमोली, बाळासाठी तरी. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, ऐक ना अमोली, प्लीज प्लीज मला पाजू ना बाळाला दूध, कसं आहे बाळाच्या हेल्थसाठी सुद्धा हे चांगलं आहे. असं म्हणत सगळेजण अमोलीकडे पाहत असतात. फायनली अमोली या सगळ्यामध्ये होकार देते. डॉक्टरांनी सुद्धा आता अमोलीला समजावल्यामुळे हा पॉझिटिव्ह इफेक्ट झालेला असतो आणि त्यामुळे अमोलीने होकार दिल्यावरती भूमीच्या आनंदाला पाराच राहत नाही. भूमी आकाशकडे पाहते, भूमी सगळ्यांकडे पाहते. फायनली अमोलीने तिचं बाळ आपल्याला पाजायला दिलं म्हटल्यावरती तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. आजीसुद्धा खूप खुश होते. इकडे रागिणी मात्र आता चिडचिडते की ज्या सुखापासून मी या भूमीला वंचित करण्याचा प्रयत्न करते आहे, जे सुख तिला मिळू नये या कारणासाठी मी हे सगळे प्रयत्न करते, सगळे प्रयत्न माझे फेल गेलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये मला आता या भूमीला ते सुख मिळताना अजिबात पाहू द्यायचं नाहीये. फायनली भूमी आता बाळाला घेते. डॉक्टर सांगतात, हे बघा तुम्ही दोन वेळा यांच्या घरी जाऊन यांच्या बाळाला दूध पाजायचं आहे, रोज दोन वेळा न चुकता जायचं. यावरती पटकन अमोली चिडते आणि ती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तू आमच्या घरी बाळाला दूध पाजायला जरी आलीस तरी तू बाळाची दाई आहेस, आई नाही आहेस, ही गोष्ट तुला विसरता कामा नये. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा बाळाचं पोट भरेपर्यंत त्याला दूध पाजायचं आहे, अर्धवट त्याला अजिबात तुम्ही तोडायचं नाही. भूमीच्या आनंदाला पारावार राहत नाही. भूमी बाळाला घेते आणि ताबडतोब दूध पाजायला लागते. अमोलीला आपल्यामधली कमतरता जाणवते, आपण या बाळाला दूध पाजू शकत नाही आणि त्याच कारणासाठी भूमीला या बाळाला दूध पाजायला यावं लागतं किंवा त्याची परवानगी द्यावी लागते, याचं तिला वाईट वाटत असतं आणि ती या सगळ्यामध्ये भूमीकडे रागारागात पाहते आणि स्वतःची असलेली कमजोरी तिला जाणवते. इकडे तोपर्यंत पौर्णिमा आणि निलांबरी या दोघी चिडलेल्या असतात. काय नशीब घेऊन ही भूमी जन्माला आले कळतच नाहीये, म्हणजे आपण हिला किती दूर करण्याचा प्रयत्न करतोय पण ही या सगळ्यामध्ये आपलं काही ऐकतच नाहीये. हिचं नशीब तर बलवत्तर आहे आणि हिला या सगळ्यामध्ये आता दरवेळेला नशिबाची साथ मिळते, दरवेळेला ही या सगळ्यामध्ये बाजी मारून जाते. नाही नाही, हे सुख हिला मिळायला नको म्हणून आपण इतके प्रयत्न केले पण एनकेन प्रकारे तिच्यापर्यंत हे सुख येतंयच असं म्हणत दोघी जणी बोलत असताना तिकडे रागिणी येते आणि नीच आहात तू, एक नीच आणि तुम्ही डबल नीच आणि तुमच्या दोघींपेक्षा जास्त नीच मी आहे असं म्हणत रागिणी असंबद्ध बडबडत राहते. आणि या भूमीला या सगळ्यामध्ये आता इतकं सुख मिळतंय ना, जे सुख मिळवून देण्यासाठी आपण धडपडतोय त्या सुख तिला आपोआप मिळते, हे सगळं थांबलंच पाहिजे. यावरती रागिणी निघून गेल्यावरती निलांबरी म्हणते, काय ग पुन्नो, तुझ्या काय या सासूला वेड लागले की काय? मला तर वाटते की त्या भूमीचं सोड, हिलाच वेड लागलेलं दिसते. असं म्हटल्यावरती पौर्णिमा म्हणते, नाही नाही, वेडाचं बोलू नकोस तू, त्यांना खरं सांगू का तर राग आलाय आणि ह्या रागाच्या भरामध्ये आता मी इतकं चिडलेलं आत्तापर्यंत तरी कधी पाहिलेलंच नाहीये. मला असं वाटतंय त्यांच्या डोक्यात काहीतरी प्लॅन चालला आहे, या सगळ्यामध्ये त्या काहीतरी मोठा प्लॅन करणार ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हणत असताना इकडे आकाश भूमीला डॉक्टरांकडून घेऊन येतो. आजी म्हणते, काय रे, काय म्हटले डॉक्टर? यावरती आकाश म्हणतो, भूमीला डॉक्टरांनी पोस्ट प्रेग्नन्सी चेकअपसाठी यायला लागलेलं सांगितलेलं, तिची हेल्थ कशी आहे, हेल्थ बरी आहे ना, हे सगळं चेक करण्यासाठी भूमीला बोलवण्यात आलं होतं. यावरती भूमी सांगते, आकाश मी आलेच किचनमधून. असं म्हणत भूमी ज्या वेळेला किचनमध्ये जाते त्यावेळेला आजीला आकाश सांगतो, अगं आजी खूप मोठी गोष्ट घडलेली आहे. म्हणजे मला खरं तर वाटलं होतं की या सगळ्यामध्ये हे जे काही अमोलीच्या बाळाचं झालं किंवा या सगळ्यामध्ये अमोलीच्या बाळाला दूध पाजण्याची जी गोष्ट झाली त्या सगळ्यामुळे तिच्या मनावरती खूप खोल परिणाम झालेला असेल, पण पण या सगळ्यामध्ये तिच्या मनावरती परिणाम होण्याच्या ऐवजी तिच्या मनावरती चांगला परिणाम झालाय. तुला कळतं का, डॉक्टरांनी सांगितलं की ही पॉझिटिव्ह गोष्ट झालेली आहे आणि या पॉझिटिव्ह गोष्टीमुळे भूमीची इम्प्रूव्हमेंट झाली, भूमीची मेंटल आणि फिजिकल दोन्ही हेल्थ चांगल्या झाल्यात, या बाळाच्या सहवासामुळे तिचा हे सगळा परिणाम झालाय असं आता डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आणि यावरती आजी म्हणते, आई योगेश्वरीचीच कृपा झाली, बरं झालं भूमीची मेंटल हेल्थ तरी चांगली झाली. हे सगळं वर्तुळात रागिणी ऐकत असते आणि नाही नाही हे असं होऊन चालणार नाहीये, हे जर का अशा गोष्टी होत राहिल्या तर माझ्यासाठी खूपच कठीण जाईल आणि ही भूमी सत्य शोधण्यासाठी पुढपर्यंत जाऊ शकते. काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता तिला हे केलंच पाहिजे असं म्हणत रागिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो. तोपर्यंत भूमी आता हॉस्पिटलमधून इकडे हातपाय धुवून किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती मानसी म्हणते, काय ग ताई, काय म्हटले डॉक्टर? यावरती भूमी सांगते, डॉक्टरांनी सांगितलंय की बाळाला दूध पाजायला लागल्यापासून माझी मेंटल हेल्थ चांगली झालेली आहे, माझी शारीरिक आणि मेंटल या दोन्ही हेल्थ अगदी उत्तम आहेत. यावरती मानसी म्हणते, आई योगेश्वरीचीच कृपा म्हणायची. यावरती अजूनही तू उदास का आहेस मग भूमिताई, असं मानसी विचारते, कारण तिला भूमीच्या चेहऱ्यावरती एक उदासीनता दिसते आणि भूमी या सगळ्यामध्ये इतकी उदास का आहे हे तिला कळत नसतं, कारण डॉक्टरांनी सांगितले की तुझी फिजिकल आणि मेंटल दोन्ही हेल्थ चांगली आहे. मग आता भूमी सांगते, खरं सांगू का मनू, मी जेव्हापासून त्या हॉस्पिटलमध्ये गेले ना तेव्हापासून माझ्या डोक्यात फक्त एकच विचार येतोय. यावरती मानसी म्हणते, ताई कोणता विचार येतोय? यावरती भूमी सांगायला लागते, मी जेव्हापासून तिकडे गेले तेव्हापासून ती नर्सच माझ्या डोळ्यासमोर येत आहे. यावरती मानसी म्हणते, नर्स? कोणती नर्स? तू कोणत्या नर्सबद्दल बोलतेस? यावरती भूमी म्हणते, तुला सांगू का, ज्या वेळेला मा-, मा-, मी डिलिव्हरीसाठी तिकडे गेले होते ना तेव्हा तिथे दोन नर्स होत्या आणि त्या दोन्ही नर्स माझ्या डिलिव्हरीच्या वेळेला तिकडे होत्या, पण त्यानंतर त्यातली एक नर्स ना मला इकडे आपल्या बाहेरच्या गार्डनमध्ये दिसली.
ज्या वेळेला ती गार्डनमध्ये दिसली आणि त्याच वेळेला मी आता आकाशला ती गोष्ट सांगितली की आकाश, ती नर्स आपल्या गार्डनमध्ये आलेली आहे. त्यानंतर आकाश गार्डनमध्ये त्या नर्सला भेटण्यासाठी गेला, पण ज्या वेळेला आकाश त्या नर्सला भेटण्यासाठी गेला त्याच वेळेला तिथे रागिणी आत्या होत्या आणि रागिणी आत्या म्हणाल्या की ती नर्स इकडे आलेलीच नाहीये. तर रागिणी आत्याने उलटं हे सांगितलं की या सगळ्यामध्ये नर्स तिकडे आलेली नसून तिने आता पूर्णपणे सांगितलं की कोणतरी तो मुलगा आला होता, तिच्या मैत्रिणीचा मुलगा होता, हे असं काही बाई सांगितलं. त्यामुळे मला या सगळ्यामध्ये रागिणी आत्यावरती सुद्धा डाऊट आहे. आणि त्यावेळेला नंतर वाडेकर ज्वेलर्सच्या इकडे आपल्या घरचा दागिना सापडणं म्हणजे ती इकडून निघून गेली आणि त्यानंतर ती दागिना न्यायला गेली, मग आपल्या घरातला दागिना तिला कोणी दिला? एक न शंभर प्रश्न माझ्या डोक्यात पिंगा घालतायत. आणि त्यातच अजून एक गोष्ट घडली असं म्हणत ती आता इकडे लगेचच काही बोलणार तितक्यात पौर्णिमा येते. पौर्णिमा आल्यावरती मग आता भूमी सांगते, काय ग पौर्णिमा, तू सांग मला, तू काय म्हणत होतीस भांगेच्या नशेमध्ये, तू काय म्हणत होतीस? भूमी तुझं बाळ, तुझं बाळ आईला, बाळाला आईनी, बाळाला आईनी काय असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा गडबडते. मी काय म्हणत होते मला नाही आठवत मी काय म्हणत होते ते असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, असं काय करतेस तू, जे काही बोलत होतीस तुला कसं आठवत नाहीये? यावरती सांगते मला नाही आठवत तू कशाबद्दल बोलतेस असं म्हणत ती पौर्णिमा निघून गेल्यावरती मानसी म्हणते, काय ग ताई, तुला हिच्यावरती डाऊट आहे का? यावरती भूमी सांगते, हो, हिला आठवत नाहीये नाही, ही सांगायला मागत नाहीये, हिला या सगळ्यामध्ये काही गोष्टी बोलायच्याच नाहीयेत. कारण ही काय बोलत होती माहितीये का, आईने तुझ्या बाळाला, आईने तुझ्या बाळाला हे वाक्य, मी हे वाक्य मनामध्ये शंभर वेळा ठसवलं, मनामध्ये शंभर वेळा हे वाक्य पूर्ण केलं. काय, आईने तुझ्या बाळाला नजर लावली, आईने तुझ्या बाळाला, अजून काय असू शकतं? मला खरंच कळत नाहीये की काय गोष्टी घडल्यात आणि कशा गोष्टी घडल्यात आणि त्यासाठी मला आता हे शोध घ्यायलाच पाहिजे. इकडे पौर्णिमा गडबडते, तिकडून गडबडीत निघून जाते. भूमीच्या डोक्यामध्ये संशय राहतोच की ह्या सगळ्यामध्ये पौर्णिमा आणि रागिणीचं काहीतरी कारस्थानच आहे. त्यावरती मग आता मानसी सांगायला लागते, ताई जर का तुला या सगळ्यामध्ये वाटतंय की हे जर का असंच आहे तर तू या सगळ्या प्रकरणाचा शोध घे. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता तुला जर का ज्या गोष्टी वाटतायत ना, तुझं इंट्युशन नेहमीच खरं असतं आणि आत्ताच नाही तर तुझं इंट्युशन आईंच्या बाबतीत सुद्धा जे काही असतं ना ते नेहमीच बरोबर असतं. म्हणून मला काय वाटतंय की तू या सगळ्याचा शोध घे, नक्कीच ती नर्स, नक्कीच ते सगळं हॉस्पिटलचं वातावरण याचा काहीतरी संबंध असणार आहे. भूमी म्हणते, हो, मला सुद्धा असं वाटतंय की माझं बाळ काय झालंय, गायब करण्यात आलंय का किंवा काय केलंय, या सगळ्यामध्ये रागिणी आत्याचा हात आहे का? मला या सगळ्यामध्ये आता संशयास्पद वातावरण वाटते. त्यावरती मानसी म्हणते, ताई काहीही असू शकतं, तू आत्ताच्या आत्ता या सगळ्याचा शोध घ्यायचा आणि शोध घेऊन या सगळ्यामध्ये तू आता पूर्णपणे गोष्टी हे करायच्या.
असं म्हटल्यावरती मग आता भूमी लक्षात घेते की काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता देवाच्या कृपेने ती केस आता सी I डीकडे येते. म्हणजे जे बाळ आता दत्तक घ्यायचं असतं त्या बाळाचं इन्व्हेस्टिगेशन करण्याची केस गायकवाडांकडे येते आणि इथेच खऱ्या अर्थाने भूमीला न्याय मिळण्यासाठी सुरुवात होते. सी I D आल्यावरती पारितोष आणि अमोली थोडेसे घाबरतात आणि तुम्ही इकडे यावरती सी I D म्हणतात तुम्ही या सगळ्यामध्ये हे बाळ दत्तक घेण्यासाठी कोर्टामध्ये ॲप्लिकेशन दिलेलं आहे आणि त्याचमुळे तुम्ही हे बाळ तोपर्यंत दत्तक घेऊ शकत नाही जोपर्यंत हे बाळ अनाथ आहे ही गोष्ट सिद्ध होत नाहीये आणि तीच गोष्ट सिद्ध करण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. यावरती अमोली म्हणते की या सगळ्यामध्ये मला ना म्हणजे असं वाटते की तुम्ही माझं बाळ घेऊन चाललेलं आहात का? यावर ते म्हणतात नाही. म्हणजे हे जर जोपर्यंत सिद्ध होत नाहीये की हे बाळ अनाथ आहे किंवा नाही आहे तोपर्यंत हे बाळ तुमच्याकडेच ठेवण्याचे कोर्टाचे आदेश आहेत. त्यामुळे बाळाचं सगळं आता इकडे इन्व्हेस्टिगेशन होईल आणि ते इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतरच मग आता बाळाचं काय करायचं हे कोर्ट ठरवेल. असं म्हटल्यावरती मग आता ते सांगायला लागतात तुम्ही या सगळ्यामध्ये मला पूर्णपणे कोऑपरेट करा. पारितोष म्हणतो हो, तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे ते विचारा. यावरती मग आता ते सांगायला लागतात हे बाळ तुम्हाला कुठे सापडलं, कसं सापडलं आणि या सगळ्यामध्ये काय घडलं ते मला सगळं सविस्तर त्या दिवशीचं सत्य सांगा. असं म्हटल्यावरती लगेच पारितोष लगेच सांगायला लागतो की त्या दिवशी जेव्हा आम्ही गेलो होतो, आम्ही ज्या वेळेला येत होतो तेव्हा आम्हाला देवळामध्ये एका मुलीच्या रडण्याचा म्हणजे बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि त्याच वेळेला आम्ही थांबलो. तर एक बाळ तिकडे ठेवण्यात आलं होतं फुलांच्या इथे आणि मग ते आम्ही त्या बाळाला उचलून आलो. तिकडे आजूबाजूला खूप वेळेला चौकशी केली कोणाचं हे बाळ आहे का, पण पुजारी म्हटले कदाचित ती मुलगी असल्यामुळे तिला आता आई वडील टाकून गेले असतील. यावरती मग आता सगळी घडलेली घटना ज्या वेळेला पारितोष सांगतो त्यावेळेला मग आता इकडे C I D Gaikwad सांगायला लागतात तुम्ही मला एक गोष्ट सांगा की या सगळ्यामध्ये ज्या वेळेला ही मुलगी तुम्हाला सापडली त्यावर तिच्यावरती कोणतं दुपटं किंवा एखादं काही हे, यावरती मग आता सांगायला लागतं पारितोष हो हो तिच्या अंगावरती एक दुपटं होतं. यावरती ते म्हणतात ते दुपटं मला पाहायला मिळेल का? अमोली म्हणते हो ते दुपटं आम्ही ठेवून दिलेलं आहे, पण काय झालं होतं की ते खूप खराब झालं होतं म्हणून आम्ही ते स्वच्छ धुवून ठेवले. यावर ते म्हणतात ठीक आहे, पण ते दुपटं तुम्ही मला दाखवू शकाल का? यावरती पारितोष म्हणतो हो आम्ही ते तुम्हाला दाखवतो, पण ते ना एका हॉस्पिटलचं असतात ना हॉस्पिटलमध्ये तशा प्रकारचं दुपटं होतं. असं म्हटल्यावरती मग आता सी I D म्हणतात, C I D Gaikwad सांगायला लागतात की असं म्हणजे या सगळ्यामध्ये आता ते दुपटं जर का हॉस्पिटलचं असेल तर तुम्हाला एक गोष्ट सांगता येते की या सगळ्यामध्ये ते बाळ हॉस्पिटलमधून पळवण्यात आलेलं असेल, हॉस्पिटलमधून त्याला किडनॅप करण्यात आलं असेल किंवा हॉस्पिटलमधून चुकीने कोणीतरी त्याला बाहेर काढलं असेल आणि त्या आई वडिलांपासून दूर केलं असेल. त्यामुळे अनेक गोष्टींची शक्यता नाकारता येत नाहीये. तुम्ही ते दुपटं मला द्या आणि ते दुपटं मला दिलं की मी त्या दृष्टीने इन्व्हेस्टिगेशन करायला लागतो. असं म्हटल्यावर ती अमोली सांगते, हो मी ते दुपटं ठेवून दिलेलं आहे, स्वच्छ धुवून ते तुमच्यापर्यंत देते. म्हणजे त्या दुपट्याच्या वरून ते हॉस्पिटलचं कोणते आहे किंवा त्या दिवशी कोणतं बाळ गायब झालं होतं का, कुणी बाळ चोरलं होतं का, हे सत्य आता समोर येईल. आता गायकवाडांनी एकदम योग्य रीतीने व्यवस्थितरित्या सगळं सगळं इन्व्हेस्टिगेशन करत भूमीच्या बाळाला न्याय मिळवून देणार असतात. हे सगळं चालू असताना भूमीला बाळाला दूध पाजण्यासाठी आता पारितोषच्या घरी यायला निघालेली असते. ज्या वेळेला C I D हे सगळं बोलत असतात, भूमी दाराच्या बाहेर उभी असते आणि तिच्या कानावर ती सगळ्या गोष्टी पडतात. म्हणजे बाळ हे हॉस्पिटलमधून आणण्यात आलेलं आहे. हॉस्पिटलमधून हे बाळ कधी आणलं, काय आणलं याची चौकशी होत असताना त्याच दिवशी जेव्हा भूमीला बाळ झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीच यांना हे बाळ सापडलेलं आणि त्यामुळे आता इकडे भूमीला संशय बळावतो. ते काही नाही, हॉस्पिटलमध्ये जाऊन मला सगळी चौकशी करायला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये हे बाळ कोणत्या हॉस्पिटलमधून आलंय, काय घडलंय, या सगळ्याची शहानिशा केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हणत भूमीने मनाशी पक्का निर्णय केलेला असतो. मग ती फ्लॅशबॅकमध्ये जात त्या त्या दिवशी काय घडलं होतं, ज्या दिवशी मला बाळ झालं त्या दिवशी लाईट गेली, इन्क्युबेटरमध्ये बाळाला ठेवायला सांगितलं पण लाईट गेल्यामुळे ते सगळं शक्य नाही झालं. त्यानंतर ती नर्स तिकडे होती, तीच नर्स घरी कशी आली, तीच रागिणी आत्याला कशी भेटली, त्यानंतर तिला दागिना कसा मिळाला, हे सगळं सगळं भूमीला आठवतं आणि ताबडतोब भूमी त्या हॉस्पिटलला रवाना होते. हॉस्पिटलला गेल्यावर ती त्या नर्सच्या संदर्भात ती एका दुसऱ्या रिसेप्शनिस्टला चौकशी करते. यावरती सांगते, नाही नाही तिच्यावरती खूप आरोप होते, नवजात शिशूला लंपास केल्याचा पण आरोप होता. असं म्हटल्यावर ती आता इकडे भूमीच्या डोक्यात चक्क प्रकाश पडतो. ती लगेच त्या नर्सचा नंबर घेते. नर्सचा नंबर घेऊन ती आता ताबडतोब त्या नर्सपर्यंत पोहोचायचं ठरवते. इकडे रागिणी सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये असते आणि ती विचार करते, नाही नाही ही जर का त्या नर्सपर्यंत पोहोचली तर माझं काही खरं नाही. म्हणून रागिणी आता इकडून येते आणि ती सुद्धा काहीतरी डॉक्टरांकडे माहिती काढायला येते, पण तितक्यात भूमी परत येते आणि बरं झालं डॉक्टर तुम्ही मला इथे भेटलात, ते मला तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत असं म्हणत भूमी डॉक्टरांना काही बोलायला येणार पण तेवढ्यात ती रागिणीला पाहते, आत्या तुम्ही इथे? आणि तिचा संशय शंभर टक्के खरा ठरतो की या प्रकरणामध्ये शंभर टक्के रागिणी पटवर्धन या सामील आहेत आणि त्या दृष्टीने आता भूमी सगळा शोध घेणार. सगळं सगळं शोधल्यावरती बाळ भूमीचं कसं पळवलं, काय पळवलं हे सत्य समोर आल्यावरती आता मालिका पाहायला फारच रंजक.